बातमी आहे तळकोकणातून. कोकणचा तिरुपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यामधील Aravali येथील श्रीदेव वेतोबाचा जत्रोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. वेतोबाच्या जत्रेला केळ्यांच्या घडाची जत्रा म्हणून ओळखलं जातं. भक्तांच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा अशी श्रीदेव वेतोबाची ख्याती आहे.
प्रतिवार्षिक श्रीदेव वेतोबाचा वार्षिक जत्रोत्सव या ठिकाणी आज संपन्न होत आहे. विशेषतः संपूर्ण महाराष्ट्रातून, गोव्यातून आणि अन्य कर्नाटक वगैरे अन्य भागातून हजारो लाखो भाविक आज सकाळपासून या श्रींच्या दर्शनासाठी, विशेषतः न नवस फेडण्यासाठी आणि श्रींचं दर्शन घेऊन श्रींचा आशीर्वाद घेऊन इथून एक चांगलं निर्माण करण्यासाठी या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी सकाळपासून दर्शन घेऊन आज गेलेले आहेत.
या जत्रोत्सवातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहुयात.
कोकणचा तिरुपती म्हणून ख्याती असलेल्या Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील Aravali वेतोबाची जत्रा आज मोठ्या उत्साहात साजरी होते. इथे बघितलं तर हा रक्षणकर्ता म्हणून याची ख्याती आहे. प्रत्येक व्यक्तीचं रक्षण करतो म्हणून हजारो भाविक येथे वेतोबाच्या चरणी नतमस्तक होतात. वेतोबाला केळ्यांचा घडाचा नैवेद्य हा दिला जातो आणि मोठ्या प्रमाणात तुम्ही बघू शकता रांगामध्ये सर्व लोक जे केळ्याच्या घडाचे नवस आहेत ते फेडताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे देवाला चप्पलही वाहिलं जातं आणि हे हे चप्पल अशी हे आहे की ते हे चप्पल घालून देव हा रात्री र सर्व रयतेचं रक्षण करतो म्हणून याला रयतेचं रक्षण करणारा देव अशी ख्याती आहे. मात्र या वेतोबाच्या वाढ जो जत्रोत्सव असतो या जत्रोत्सवाला महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या भागासह अन्य भागातून हजारो भाविक येऊन नतमस्तक वेतोबाचरणी होतात. त्यामुळे या जत्रेला केळ्याची जत्रा म्हणूनही मोठ्या प्रमाणात बोललं जातं. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, Sindhudurg.